शेवगावात ढोल ताशांच्या गजरात बैलपोळा उत्सव साजरा, मान्यवरांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांचा सन्मान. शेवगाव शहरात दिनांक 22 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5 वाजता सालाबादप्रमाणे पारंपरिक बैलपोळा उत्सव मोठ्या उत्साहात आणि ढोल ताशांच्या गजरात साजरा करण्यात आला. सार्वजनिक वाचनालय, बाजारतळ येथे आयोजित या सोहळ्यात शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजवून मान सन्मान देत हजेरी लावली. या कार्यक्रमाला शेवगाव पोलीस स्टेशनचे PI Santosh Mutkule, नगरपरिषद मुख्याधिकारी विजया घाडगे, पशुवैद्यकीय अधिकारी तसेच शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दत्ता फुंदे, वजीर पठाण, अरुण मुंडे, अरुण पाटील लांडे, कैलास तिजोरे, फुलचंद रोकडे, जगदीश धूत, राजू भाडैत, अफजल कुरेशी, शहानवाज कुरेशी, रावसाहेब अण्णामगर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ढोलताशांच्या गजरात रंगीबेरंगी सजावटीसह शेतकऱ्यांनी आपले बैल मिरवणुकीस आणले. पारंपरिक पोळा साजरा करताना शेतकऱ्यांचा उत्साह आणि गावातील जल्लोषपूर्ण वातावरण यामुळे संपूर्ण परिसर गाजला. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.